नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी सोया फ्राईड राईस बनवणार आहे. तर चला मग वेळ वाया न घालवता रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर या ठिकाणी मी 1 वाटी सोयाबीन 15 ते 20 मिनिटांसाठी पाण्यामध्ये भिजत ठेवले. नंतर यातलं पूर्ण पाणी काढून टाकलं. आता यामध्ये मी 1 टीस्पून लाल तिखट टाकते. त्यानंतर चिमूटभर हळद टाकायची आणि 1 टीस्पून जिरे पावडर टाकायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. सगळे मसाले ॲड केल्यानंतर आता हे आपण हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आता हे सगळं छान मिक्स झालेलं आहे. तर हे आपण 15 मिनिटांसाठी असंच बाजूला झाकून ठेवून देऊया आणि नंतर हे आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर 15 मिनिटं झालेत. आता आपण सोयाबीन फ्राय करून घेऊया. त्यासाठी मी एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं. आता कढईमध्ये आपण सगळे सोयाबीन फ्राय करून घेऊया. गॅसच्या लो टू मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे सोयाबीन फ्राय करायचे आहेत. तर हे आपल्याला 4 ते 5 मिनिटांमध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. 4 मिनिटं झालेत आणि हे बघा सोयाबीनसुद्धा मस्त फ्राय झालेली आहे आणि सगळे मसाले सोयाबीनला छान चिकटले आहेत. आता हे काढून घेते आणि यामध्येच आपण fried rice बनवून घेऊया. त्यासाठी या कढईमध्ये मी 3 ते 4 चमचे तेल टाकलं आणि यामध्येच आलं लसणाची पेस्ट टाकली. आता आलं लसूण थोडासा 20 सेकंद फ्राय करून घेऊ आणि नंतर यामध्ये आपण कांदा परतून घेऊ. तर या ठिकाणी मी एक मोठा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, तो यामध्ये टाकते. आता हा कांदासुद्धा आपल्याला 1 मिनटं फ्राय करून घ्यायचा आहे आणि यावेळी गॅसची फ्लेम मीडियम टू हाय ठेवायची. 1 मिनटं कांदा फ्राय करून घेतल्यानंतर यामध्ये मी एक बारीक कट केलेली सिमला मिरची टाकते. त्यानंतर अर्धी वाटी कट केलेलं गाजर टाकायचं. सगळं साहित्य टाकल्यानंतर पुन्हा एकदा हे आपण मिक्स करून घेऊया. 1 मिनटं हे सगळं फ्राय करून घेतलं की नंतर यामध्ये 1 वाटी पत्ताकोबी टाकायची. तर फ्राईड राईसमध्ये मी या सर्व भाज्या वापरल्यात. तुम्हाला जर आणखी कोणत्या भाज्या वापरायच्या असतील तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता किंवा मी या भाज्या टाकल्यात यामधल्या थोड्याफार नसल्या तरी चालतं. तर हे सगळं आता छान मिक्स करून घेऊया आणि यामध्ये आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं.
मीठ टाकून हे सगळं मिक्स करून घेते. आणि आता ह्या भाज्या आपल्याला साधारण 3 ते 4 मिनटं गॅसच्या मीडियम फ्लेमवरती एकसारखं हलवत राहायचं आहे. तर आपल्या सर्व भाज्या फ्राय झालेल्या आहेत. खूप जास्त फ्राय नाही केल्या, थोडासा कच्चापणा त्यामध्ये ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला बासमती तांदळाचा भात टाकायचा आहे. मी अगोदरच हे तांदूळ शिजवून ठेवले होते आणि हे बघा किती मोकळा भात झालेला आहे. तर हा भात मी कसा शिजवला त्याचं मी पुढे सांगते तुम्हाला. आता हा शिजवलेला भात आपण यामध्ये टाकूया. हा 1 वाटी बासमती तांदळापासून 2 मोठ्या वाट्या भात झालेला आहे आणि किती मोकळा झालाय बघा, प्रत्येक दाना दाना वेगळा झालाय, थोडासुद्धा चिकट नाही झाला. नंतर यामध्ये 2 टेबलस्पून सोया सॉस टाकायचा. त्यानंतर 1 टेबलस्पून रेड चिली सॉस टाकायचा. सॉस टाकल्यानंतर हे सगळं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. तर हा भात शिजवण्यासाठी मी एक नॉर्मल वाटी भरून बासमती तांदूळ घेतले, ते अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घातले आणि नंतर एका कढईमध्ये पाणी गरम केलं. ते पाणी उकळल्यानंतर त्यामध्ये हे तांदूळ टाकून त्यामध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आणि गॅसच्या हाय फ्लेमवरती हे तांदूळ मी 2 ते 3 मिनिटात शिजवून घेतले. आणि एका मोठ्या स्टीलच्या चाळणीमध्ये मी हा भात टाकला आणि तो फॅनखाली थंड करायला ठेवला आणि थंड झाल्यानंतर तो असा मोकळा झाला. आता यामध्ये आपण जे सोया चंक्स फ्राय करून ठेवले होते ते यामध्ये ॲड करूया आणि आता हे सगळं पुन्हा एकदा चांगलं मिक्स करून घेऊया. आणि तुम्हाला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला, काहीतरी लाईट खायचं असेल तर तुम्ही असा fried rice झटपट तयार करून खाऊ शकता. खूप जास्त वेळ पण नाही लागत हे बनवायला. आता हा fried rice आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती 4 ते 5 मिनिटांमध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. तर 4-5 मिनिटांमध्ये हा fried rice तयार झालेला आहे. तर गॅस बंद करते. तुम्हाला दिसत असेल fried rice किती छान झालाय, कलरसुद्धा छान आलाय आणि एकदम मोकळा झालाय. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेले बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.